तर नमस्कार मंडळी, कसे आहात? एक 2-3 दिवस झाले मला व्हिडिओ टाकायला जमलं नाही, तरी पण मी काल रात्री 9 वाजता एक व्हिडिओ टाकला 8व्या दिवशीचा, कारण आपण 8वा दिवस टाकला नव्हता, 7व्या दिवसापर्यंत जर्नी टाकली होती 7व्या दिवसापर्यंतची. पण काय झालं माहिती आहे का, शनिवार रविवार म्हणजे मी पण गावाला गेले आणि मी असं ग्राह्य धरलं की तुम्ही पण गावाला गेला असाल म्हणून मी व्हिडिओ टाकला नाही. पण मला एक 2-3 कमेंट आल्या की तुम्ही 8वा दिवस टाकला नाही ताई, म्हणजे तुमच्याकडून खूप मोटिवेशन मिळतंय, याच्यातच मला फार आनंद मिळाला. म्हणजे पण मला एक समजत नाही की तुम्हाला माझा हा पॅटर्न असाच आपण फॉलो करायचा की तुम्हाला वेगळ्या ह्याच्यामध्ये कसे व्हिडिओज पाहिजे असतील तर तसं मला तुम्ही कमेंट करून सांगा, म्हणजे माझं काय चुकत वगैरे असेल. कारण मी रात्री 9 वाजता व्हिडिओ टाकला, आता मे बी सगळे बिझी असतील, माहेरी वगैरे असतील म्हणून कुणी व्हिडिओ बघितला नाही किंवा भाऊ तिच्या बहिणीकडे वगैरे गेला असेल. पण म्हणजे कालचे व्ह्यूजच आले नाहीत, मला कळालंच नाही की माझं एक्झॅक्टली चुकलं काय. म्हणजे बोलण्यामध्ये मी कायच बोलले नाहीये, माझं टायमिंग पण चुकलेलं आहे आणि सगळे गावाला पण गेलेले आहेत, त्यामुळे असं थोडंसं वाटलं की म्हणजे माझा हा जो पॅटर्न आहे तो तुम्हाला आवडत नसेल तर तसं कमेंट सांगा करून की म्हणजे कसं मी बनवू व्हिडिओ तसं मी बनवत जाईल. आणि तुम्हाला मी जो साडीवरचा व्हिडिओ टाकला होता काल गावाकडे आमच्या जाऊन तिथं नाही का घाटामध्ये व्हिडिओ शूट केला होता, तो बघून कमेंट आल्या की तुमची तब्येत बारीक दिसायला लागली. तर तुम्हाला कळतच असेल तुमच्या शरीरामध्ये सुद्धा बदल व्हायला लागले असतील जसे माझे दिसत आहेत. कारण मी काय असं नाही आहे की पातळ आहे आणि तुमच्यासमोर येऊन म्हणजे नाही का सांगते की असं केलंय मी, असं केलंय नाही. मी जे आहे ते तुमच्याबरोबरच चाललेले आहे, आपण एक फॅमिली आहोत. तसं जसं तुम्ही करताय घरी तसंच मी घरी करते, फक्त आपण एकमेकांना शेअर करतोय. तर तुम्हाला काय वेगळे पॅटर्न हवे असतील तर नक्की कमेंट करून सांगा. आणि मी नवव्या दिवशी काय काय खाल्लं ते मी शेअर करत आहे. आता 8व्या आणि 9व्या दिवशी मी गावालाच होते आणि 10व्या दिवशीचा अर्धा दिवस पण म्हणजे मी आज पुण्याला आलेले आहे सोमवारी, तर तिथपर्यंत सुद्धा घरी पोहोचेपर्यंत सुद्धा मी बाहेरचंच खाल्लेलं आहे, कारण ऑप्शन नव्हता. पहाटे आम्ही 5ला वगैरे आम्हाला निघायला लागतं, तेव्हा कुठं आम्ही 9 वाजता पोहोचतो. मिस्टरांना ऑफिसला जायचं असतं, त्यामुळे मला पहाटे यावं लागतं. मग नंतर इथं येऊन पटापट नाही का सगळं घरचं दिलेलं सामान वगैरे लावायचं, स्वयंपाक करायचा पटापट, त्यामुळे थोडासा शूट करण्यात एवढा वेळ मिळत नाही आपल्याला. घरातल्या पण कामांना प्रायोरिटी द्यावी लागते, तुम्हाला माहिती आहे, घरातली पण कामं बघावी लागतात. त्यातली त्यात मी रेसिपी तुम्हाला शेअर करतेच, तुम्हाला माहिती आहे. आणि अजून माझ्याकडं रेकॉर्ड केलेल्या रेसिपीज आहेत, फक्त एडिटिंग बाकी आहे. तुम्हाला शॉर्ट रेसिपी देण्याचा मी प्रयत्न करते किंवा कधी लॉंगमध्ये असेल कधी शॉर्टमध्ये असेल. तसं मी आता टाइम टेबलसुद्धा बनवणार आहे वेगवेगळ्या, म्हणजे ऑलरेडी मी खूप टाकलेले आहेत, पण तुम्ही मला ओळखत नसल्यामुळे तुम्ही आधी एवढं चॅनलवर आपल्या येऊन बघत नव्हता. मी भरपूर साऱ्या 300 रेसिपीज आहेत, म्हणजे त्यातल्या काही मुलांच्या टिफिनच्या आहेत, वेट लॉसच्या आहेत किंवा आपल्या बाहेर अशा भरपूर प्रकारच्या रेसिपी आहेत, तुम्ही बघू शकता. गोड पदार्थ सोडून, कारण मला गोड पदार्थाची मला वाटतं एक दोनच रेसिपी टाकली असतील, कारण मी जेव्हापासून चॅनल काढलं तेव्हापासून मी वजनच कमी करत होते. 84 वरून मी आले. सुरुवातीला नव्हतं माझं वजन कमी होत, पण जेव्हा मला आयडिया आली त्याच्यावर भरपूर मी नाही का वाचन केलं, तेव्हा मला आयडिया आली की नक्की काय करायचं. म्हणूनच मी प्रत्येक गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर तुम्हाला कोणता पॅटर्न आवडतो ते नक्की कमेंट करून सांगा. तर आता बघा मी काय काय खाल्लं व्हिडिओमध्ये. तर सकाळ सकाळी आईनं बनवलं होतं 9व्या दिवशी मला. ती म्हणली पोहे वगैरे नको खाऊ, तुला गरम गरम ज्वारीची भाकरी आणि मेथीची भाजी. बघा गावची मेथीची भाजी म्हणजे भरपूर ताट भरून, शहरातली मेथीची भाजी एकाच माणसाची होती एवढी. तर मेथीची भाजी, भाकरी, घेवड्याची आमटी, भात आणि लापशी बनवलेली. मी लापशी खाल्ली नाही, माझ्या दातांना थोडंसं सेन्सिटिव्हिटी आहे. डिलिव्हरीनंतर माझे दात थोडेसे जास्त गोड खाल्ल्यानंतर सळसळ करतात. तर मी गोड खाते म्हणजे आता थोडंसं कमी केलंय. तुम्हाला सांगितले तेव्हापासून मी जे काय खाते खाते थोडंफार खाते. तुम्हाला जे ताटात दिसतं तेवढं मी खाल्लेलं असतं असं नाही, फक्त चहा नाही पित अजिबात. आता गावाला जाताना म्हणजे कार्यक्रम होता फलटणला, तर हे फलटणचं मस्त शूटिंग केलेलं. मला पहिल्यापासूनच निसर्ग, झाडे वगैरे, पाणी भरपूर आवडतं, म्हणजे अशा गोष्टी, तलाव फिरायला किंवा असं. इथं दुपारी जेवणाला भरपूर पदार्थ होते. पुरी होती, चपाती होती आपली, मसाले भात, साधा भात, वरण, कोशिंबीर, पनीरची भाजी, एवढ्या सगळ्या गोष्टी खाल्ल्या, चावून चावून खाल्ल्या. रबडीसुद्धा पिली. आणि संध्याकाळी सासूबाईंनी जेवणामध्ये पनीर बनवलं होतं आम्ही येईपर्यंत. असा होता ना. तर तुम्ही बघितलं की मी काय खाल्लं. मी 9व्या दिवशी बाहेर कार्यक्रमाला गेलेले असल्यामुळे मी कार्यक्रमात मी काय सांगितले की आपण असं काही नाही म्हणायचं नाही, समोर येईल ते खायचं. किंवा आता जरी मी बाहेर खाल्लं असलं, वडा सॅम्पल खाल्लं असलं, काय खाल्लं असलं तरी असं मन कुठं मारायचंच नाही आपल्याला. आपण घरी आणून बनवून मैद्याचे पदार्थ खात नाही, पण बाहेर गेल्यावर जेव्हा ऑप्शन नसतो. आता तुम्ही म्हणसाल की तू उत्तप्पा, आंबोळी किंवा इडली वगैरे खाऊ शकते, पण मी माझं पर्सनली तुम्हाला सांगायचं तर मी आहे साताऱ्याची किंवा सातारी कोल्हापुरी लोकं तुम्हाला माहिती आहे, त्यांना असं म्हणजे तर्रीदार तिखट अशाच गोष्टी आवडतात. त्यामुळे मला पण अशा तिखट चमचमीतच गोष्टी आवडतात. म्हणून मी तुम्हाला प्रत्येक रेसिपी शेअर करते ना, त्याच्यामध्ये चवीमध्ये काहीही बदल होत नाही. फक्त फरक एवढाच पडतो की ती भाजी दिसायला एवढी देखणी दिसत नाही, जशी की तेलानं कशी भाजी अशी मस्त दिसायला लागते. फक्त मी जे रेसिपी शेअर करते ना ती चवीला अगदी छान लागते. आणि दुसरा एक कमी तेल वापरण्याचा तोटा म्हणता येईल असा असतो की ती भाजी संध्याकाळची भाजी सकाळी टिकत नाही, तेलामुळे भाज्या टिकतात. पण आपण करतानाच जर मापात केलं ना तर आपलं अन्न पण वाया जाणार नाही, तेल कमी वापरल्यामुळे आपलं शरीर पण जास्त हे होणार नाही. आणि अगदीच आपण झिरो तेल वापरत नाही, ज्याच्यामुळे आपल्या शरीराला जे काय गरजेचं आहे ते मिळणार आहे. असं नाही की आपण प्रत्येक गोष्ट झिरोच केलेली आहे, आपण सगळं खातोय. तुम्ही मला सांगा काय खाल्लं नाही. मी खीर खाल्लेली तुम्ही बघितली, मी लापशी खाल्लेली बघितली, काल कार्यक्रमामध्ये ते हे होतं रबडी होती ती खाल्लेली बघितली तुम्ही. फक्त मी कॉमन जो वापरला जातो पदार्थ तो चहा एवढंच सांगितले आणि बाकीच्या कोणत्या कोणत्या गोष्टी मी कशा कशा करून खाते हे मी तुम्हाला हळूहळू दाखवतीये. थोडासा माझं नवीन नवीन असल्यामुळे थोडंफार चुका होत असतील तर समजून घ्या, कारण तुम्ही व्हिडिओ बघितला नाही, मला फार टेन्शन आलं की का ह्यांनी व्हिडिओ बघितला नाही, माझं काय म्हणजे नाही का काय चुकलंय मला पण कळालं नाही. तर तुम्ही बघितलं मी 9व्या दिवशी काय खाल्लं. आता तुम्ही जर असं म्हणत असाल की 15 दिवसांनी तुझं 15वा दिवस झाल्यावर माझं वेट शेअर कर, तरी मी शेअर करेल तुम्हाला. मी माझं वेट का दाखवते, तुम्हाला एक थोडासा तुमचा कॉन्फिडन्स वाढेल की हिचं कमी झालंय म्हटल्यावर आपण, कारण तुम्ही पण चेक करू शकता. असं नाही की मी सांगितलंय म्हणजे तुम्ही माझं ऐकलंच पाहिजे, मी काय तुमची टीचर कुणी नाही आहे, पण एक मनावर कंट्रोल राहावा म्हणून मी तुम्हाला ही गोष्ट सांगितली होती. पण मी जर रेफरन्ससाठी तुम्हाला माझं वजन दाखवलं तर तुम्हाला थोडासा अंदाज येईल की माझं कमी झालं आहे, मग आता तुमचं पण कमी होणार नाही. तुम्ही मला पहिल्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल आणि 15 दिवसांनी फरक पडलेला आहे माझ्या शरीरामध्ये, हे पण तुम्हाला मी काल साडी घातलेली त्याच्यामध्ये कळत असेल, एवढ्या व्हिडिओमध्ये नाही पण पूर्ण त्याच्यामध्ये मी उभीही दिसत होते. आणि माझं मला पण जाणवतंय, तुमचं तुम्हाला पण तुम्ही कमेंटमध्ये म्हणता की हलकं वाटतंय किंवा काल व्हिडिओ टाकला नाही तर कमेंट आले तेव्हासुद्धा मला फार छान वाटलं, म्हणून मी तेवढ्या वेळात वेळ काढून नाही का व्हिडिओचे एक एक क्लिप घेतल्या होत्या, फक्त मी काय खाल्लं होतं. आणि कसं गावाला गेलं की आपल्याला थोडंसं नाही का आईकडं म्हणा किंवा सासरी म्हणा गेले की आपल्याला असं थोडंसं आपण तिथंच रमून जातो ना, त्यामुळे मी पण तिथंच रमून गेले आणि व्हिडिओ टाकला नाही तर त्याबद्दल सॉरी. तर नक्की आपल्याला फॉलो करा, नवीन असेल तर मॉम्स किचन जॉयला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये करा की तुम्हाला कशा पॅटर्नचे व्हिडिओ पाहिजेत. तुम्ही मला सांगा, तुमच्या म्हणण्यानं मी आणि तुम्ही एक फॅमिली आहे, तुम्ही जसं मत बोलणार तसंच मी करणार आहे, त्यामुळे नक्की कमेंट करून सांगा. तर thank you, तर बाय बाय, मस्त राहा, छान राहा आणि भरपूर सारं पाणी प्या. Bye bye.